दिशा सालियन मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या याचिकेनंतर सत्तेमधील काही नेत्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केले, तर दुसरीकडे सत्तेमधलेच काही नेते आदित्य ठाकरेंच्या मदतीला धावलेले आहेत. हे नेते कोण आहेत पाहूयात.
विरोधी पक्षाचा एखादा नेता आहे म्हणून टीका करणं किंवा आपल्याकडे कोणतीही माहिती नसताना अधिकारवाणीनी त्या विषयावर बोलणं हे मला वाटतं की हे लोकशाहीमध्ये योग्य नाही.
मूळ चर्चा भरकटवण्याकरता आता राजकीय लोकांनी सुद्धा याला जास्त हवा देऊ नये.
दिशा सालियन मृत्यू प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या याचिकेत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप करण्यात आले. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी याचिकेतून हे आरोप केले. दरम्यान यानंतर काही सत्ताधारी नेत्यांनी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला. मात्र दुसरीकडे सत्तेतीलच काही नेते आदित्य ठाकरेंच्या मदतीला धावले.
एव्हिडन्सच्या आधारावर, पुराव्याच्या आधारावर उचित असा निर्णय देईल. जर पुरावे आपण देऊ शकलो तर निश्चितपणे कोर्ट त्यावर आदेश देईल. आपण आजच विरोधी पक्षाचा एखादा नेता आहे म्हणून टीका करणं किंवा आपल्याकडे कोणतीही माहिती नसताना अधिकारवाणीनी त्या विषयावर बोलणं हे मला वाटतं की हे लोकशाहीमध्ये योग्य नाही.
अमोल मिटकरी देखील आदित्य ठाकरेंच्या मदतीला धावले. मूळ मुद्दे भरकटवण्यासाठी दिशा सालियन प्रकरण समोर आणलं का असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलाय. तसंच या प्रकरणाला राजकारण्यांनी हवा देऊ नये असा सल्लाही मिटकरींनी दिलाय.
जी याचिका कोर्टात दाखल केली त्याला सन्माननीय न्यायालय योग्य तो निकाल देईल. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर दोषारोपपत्र जर सिद्ध झालं तर ते आरोपी म्हणून सिद्ध होतील. पण उगाच काहीतरी मूळ चर्चा भरकटवण्याकरता आता राजकीय लोकांनी सुद्धा याला जास्त हवा देऊ नये. मला असं वाटतं तो न्यायालयीन प्रक्रियेचा एक भाग आहे. आता अधिवेशनाचा कार्यकाळ जेवढा उरलेला आहे त्या कार्यकाळामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी या विषयावर तुम्ही चर्चा केली पाहिजे.
केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवलेंनी देखील दिशा सालियन प्रकरणावर भाष्य केलंय. या प्रकरणात जो कोणी दोषी आढळेल त्यांना कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. मात्र दुसरीकडे आदित्य ठाकरेंचा या प्रकरणात संबंध असेल असं वाटत नसल्याचंही आठवले यांनी म्हटलंय.
आदित्य ठाकरे यांचा आणि कुणाचा संबंध आहे का नाही याची आम्हाला कल्पना अजिबात नाही. तो आदित्य ठाकरेला त्यामध्ये टार्गेट करावा अशी भूमिका आमची अजिबात नाही आहे. आदित्य ठाकरे Uddhav Thackeray यांचे पुत्र आहेत आणि पण त्यांच्या वडिलांनी आणि आईने जी काही तक्रार केली आहे त्याची चौकशी व्हायला हरकत नाही आहे. मला असं वाटतं की त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा संबंध असेल असं मला वाटत नाही आहे.
दिशा सालियनच्या वडिलांनी कोर्टात दाखल केलेल्या याचिकेनंतर सत्ताधारी नेत्यांनी आक्रमक होत आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलंय. मात्र दुसरीकडे सत्तेतीलच काही नेते आदित्य ठाकरेंच्या मदतीला धावले. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.